नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम झटपट होणारी ही ओल्या नारळाची चटणी. इडली, डोसा काही असो त्याच्यासोबत एकदम चवीला मस्त लागणारी ही चटणी आहे. करायला अगदी सोपी आहे आणि चवीला एकदम भारी लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला पहा, आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर एका वाटीला थोडीशी कमी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला तेल न घालता असंच भाजून घ्यायचं आहे. पॅन छान गरम झाला, आपण हलकेसे एखाद मिनिटासाठी याला भाजून घेतलं की आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. पाहू शकता जास्त आपल्याला भाजायचं नाही, एखाद मिनिट भाजून झालं की थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला जर घातलं तर जास्त असे भाजणार नाहीत व्यवस्थित, म्हणून मी सुरुवातीला भाजून घेतलेत. एका मिनिटाच्या नंतर अगदी अर्धा चमच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. अजून अर्ध्या मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं ही अर्धी वाटी घालून घ्यायचं आहे. आता डाळवं घालून झालं की छान याला सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम लो हीटवर ठेवायचा, म्हणजे छान हे जिन्नस भाजले जातात. नाहीतर खूप जास्त हाय हीटवर जर गॅस असेल तर ते करपतात आणि एकदम चांगले भाजले जात नाहीत. आता हे छान भाजून झाले की त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. आता तिखटे प्रमाण तुम्ही घालू शकता. मी तर 4 मिरच्या घातलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आणि एक लिंबा इतकं आपल्याला चिंच घालायची आहे. जेवढं छोटंसं लिंबू असते ना तेवढं. तर पहा, चिंच हे सर्व साहित्य घालून आपल्याला अजून याला परतून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनिटासाठी. थोडंसं तेल घातलं होतं त्याच्यामध्ये मिरच्या आणि कढीपत्ता हा छान भाजला जातो. कढीपत्त्याला एक कुरकुरीतपणा येतो. तर पहा, एखाद ते 1.5 मिनिटासाठी आपण याला छान भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे ओलं नारळ. तर पहा, इथं मोठी एक वाटी इतकं ओलं नारळ आहे. ओलं नारळसुद्धा घालून आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. ओलं नारळ घातल्यानं जास्त वेळ आपल्याला परतवत बसायचं नाही, तर एखाद मिनिट पुरेसा झालो. हलकासा त्याचा जो कच्चापणा आहे ना तो निघून जाण्यासाठी एखाद मिनिट पुरेसा झाला. तर पहा, 1 मिनिट झालेला आहे आणि सुरुवातीला ना माझं आलं घालायचं राहिलं होतं, तर 1 ते 1.5 इंच मी इथं आलं घालून घेतलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा मिरच्या आपण घालताय ना तेव्हा घालून घ्या. मी आता घातलेलं आहे. परत एका मिनिटासाठी आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम चांगले हे जिन्नस भाजले जातात आणि भाजल्यावर चवीला एकदम मस्त लागतात. तुम्ही कच्चे देखील वापरू शकता, पण कच्च्यानी चटणीला एकदम चांगली चव येत नाही. तर पहा, सर्व हे जिन्नस भाजून झाले, छान थंड करून घ्यायचे. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायचे आणि आपल्याला याला पाणी घालून दळून घ्यायचं आहे. तर पाणी मी इथं पहा, जी वाटी आहे ना त्या वाटीनी एक वाटी घालून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि 1.5 चमच इतकं मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला वाटून घ्यायचं.
तर सुरुवातीला मी एकच वाटी घातलं होतं, परत मला अजून 1.5 वाटी म्हणजे एकंदरीत मला 2.5 वाट्या याला पाणी लागलेलं आहे. या पद्धतीची आपली ही चटणी तयार झालेली आहे. आपल्याला आता तुम्हाला किती घट्ट आणि सैलसर पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता, पण याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा सैलसर झाली तर खायला चवदार लागणार नाही, म्हणून मी या पद्धतीचीही करून घेतलेली आहे. आता चटणी तयार झाली, राहिलेला आहे तडका. त्याच्यासाठी पॅन ठेवायचा, पॅन गरम झाला तेल घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी, थोडीशी चणा डाळ आणि थोडीशी उडद डाळ म्हणजे एक एक चमच घालून घ्यायची आहे. डाळी छान अशा कुरकुरीत होण्यासाठी थोडासा गॅस लो हीटवर करायचा. डाळी छान छान अशा तळल्या गेल्या, कलर हलकासा बदलला की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. 2 लाल मिरच्या आणि कडीपत्त्याची पानंही घालून घेतलेले आहेत. तडका छान तयार झाला, चटणीवर घालून घेऊता. तर हा चटणीवर तडका पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. गरम आहे तेव्हाच घालून घ्या आणि एकदम चांगलं सर्व ठिकाणी मिसळलं असं आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तर पाहताय ना, एकदम झटपट होणारी आपली ओल्या नारळाची चटणी ही तयार झालेली आहे. तुम्ही डोसा करा किंवा वडे करा किंवा तुम्ही त्याच्यासोबत इडलीसोबतही खाऊ शकता. चवीला एकदम भारी लागते. करणार ना मग ही चटणी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.